Sanej Ayurvedic food supplement and medicine. हिंगोलीत बदलापूर प्रकरणी महाविकास आघाडीची मूक निदर्शने. बदलापूर येथील शाळेत शिकत असलेल्या चार वर्षाच्या चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ शनिवार दिनांक चोवीस रोजी महाविकास आघाडीच्या वतीनं तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून मूक निदर्शने करण्यात आली. दरम्यान बदलापूर येथील शाळेत चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ शनिवारी महाविकास आघाडीच्या वतीनं राज्यात बंदची हाक दिली होती. मात्र उच्च न्यायालयाने बेकायदा ठरवत बंद पुकारण्यास मनाई केली. त्यामुळे न्यायालयाचा आदर करत हिंगोली येथील महात्मा गांधी चौकात शनिवारी महाविकास आघाडीच्या वतीनं तोंडाला काळ्या फिती लावून तासभर मूक निदर्शने करण्यात आली. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी संदेश देशमुख, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई, मनीष अखरे, संजय देशमुख, परमेश्वर मांडगे, नईम शेख, शेखलाल, उद्धवराव गायकवाड, गणेश शिंदे, प्रकाश कावरखे, बापूराव बांगर, आनंदराव जगताप, विठ्ठल चौतमल या प्रमुख नेत्यांसह महाविकास आघाडीतील पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
असो, या सगळ्या प्रकरणासाठी आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र बंद ठेवला होता. पण या शासनाने कोणाला तरी कोर्टात पाठवलं आणि हा हे मोडून काढण्याचं काम या ठिकाणी केलं, त्याचा निषेध म्हणून आणि त्या सगळ्या प्रकरणाचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी काळ्या पट्ट्या बांधून या ठिकाणी बसलेलो आहोत. यामध्ये सर्व पक्षाचे काँग्रेसचे नानाभाऊ पटोले असोत, उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे आणि शरद पवार गटाचे शरदचंद्रजी पवार या सगळ्यांनी निर्देश दिल्याप्रमाणे या ठिकाणी सगळेजण आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
भाजपच्या वतीने सुद्धा महाविकास आघाडीचा निषेध करण्यात आला, त्यांनी सुद्धा आंदोलन केलंय, काय सांगता?
आता साडेचार वर्षाच्या मुलीवर जर आज लैंगिक अत्याचार होत असतील आणि त्याबद्दल ते करत असतील तर मग याच्यापेक्षा आज कोणत्या म्हणजे भारतात राहावं का नाही राहावं हाच प्रश्न निर्माण व्हावा लागला. मग अरे कायदा सुव्यवस्था तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही आंदोलन करण्यापेक्षा ज्यांना ज्यांनी हे कृत्य केलं त्यांना फाशी देण्याचं काम करा, एवढीच मागणी आहे आमची.
फाशी द्या म्हणत म्हणत त्यांनी महाविकास आघाडीच्या विरोधात घोषणाबाजी केली, आपण काय सांगाल?
आता ते त्यांचा प्रश्न आहे, आम्ही काय कोणाच्या विरुद्ध घोषणा द्यायची नाही. आम्हाला फक्त आम्हाला असे निर्देश आहेत की सर्व पक्ष मिळून या ठिकाणी हे करा, इथं पक्षाचा कोणत्या प्र प्रश्न नाही, जे कोणी यात सामील होत असेल त्या सर्वांना सामील करून घ्या आणि अशा घटनेचा निषेध करा. आणि तशा निषेध घटनेचा निषेध मला वाटते सगळ्याच लोकांनी करायला पाहिजे.
त्यांनी सांगितलं कारवाई आम्ही केलेली आहे, आरोपी अटक सुद्धा केलेला आहे. तुम्ही महाविकास आघाडीत या प्रकरणामध्ये
तुमच्या तुमच्याच माध्यमातून आम्ही पाहतो कारवाई अटक कधी केलं आणि अटक केल्यानंतर या ठिकाणी त्या त्याला तीन दिवसाची कोठडी मिळते आणि आंदोलनकर्त्याला दहा दिवसाची कोठडी मिळते, कुठला न्याय हा?
राजकारण करत आहात.
आणि अशा प्रकारचं जर आरोपी जर मोकळे राहत असतील तर मग त्याबद्दल जर निषेध केला असेल, त्याच्याविरुद्ध जर करत असतील तर मग यांना स्त्रियाबद्दल किती आपुलकी आहे हे निश्चितपणे आम्हाला आघाडीच्याच लोकांना नाही तर या भारतातल्याच नाही, या महाराष्ट्रातल्या पूर्ण लोकांना दिसून आलेलं आहे.